नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनवणे. लाडक्या बहिणीबद्दल e-KYC कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहोत. तर लाडक्या बहिणीची e-KYC मोबाईलमधून चूक न करता कशी भरायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि तुम्हाला e-KYC करताना कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही, ती सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मी नितेश सोनवणे, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. स्क्रीनवरती तुम्ही पाहू शकता लाडक्या बहिणीची e-KYC तुम्हाला फक्त आणि फक्त या वेबसाईटवरतीच यायचं आहे, जी लाडकी बहीण या योजनेची वेबसाईट
ladkibahin.maharashtra.gov.in.
कारण गुगलवरती, इंटरनेटवरती खूप सारे वेबसाईट फेक वेबसाईट आहेत आणि फेक वेबसाईटहून जर तुम्ही e-KYC केली तर फ्रॉड होण्याची शक्यता असते. गोष्ट लक्षात ठेवा, वेबसाईटवर तुम्ही आल्यावर तुम्हाला अशा प्रकारचे बॅनर दिसणार आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. वरती तुम्हाला तीन डोळे दिसतील, त्यावर क्लिक करा. डेस्कटॉप साईट मोड ऑन करायचा आहे, त्यावर क्लिक करा आणि अशा प्रकारे तुम्हाला KYC करण्याचा ऑप्शन दिसेल. या ठिकाणी लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायला विचारला जाईल. लाभार्थी कोण आहे? आता लाडकी बहीण, तर त्याचा आधार क्रमांक तिथे टाकायचा आहे. तर त्याच्या खाली कॅप्चा टाकायचा आहे, सहमत आहे याच्यावर क्लिक करायचे आहे आणि OTP पाठवा यावर सुद्धा क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक दुसरं पेज ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला पतीचे किंवा वडिलांचे आधार क्रमांक टाकायचे आहे. आता कन्फ्यूज असे होईल की वडिलाचा टाकायचा की पतीचा. ज्याचं लग्न बाकी आहे, ज्याचं लग्न व्हायचं आहे, विवाहित आहेत, अशांनी वडिलांचा आधार क्रमांक तिथे टाका आणि ज्यांचं लग्न झालं त्यांनी त्यांचा पतीचा आधार क्रमांक तिथे टाकायचा आहे. आणि सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं म्हणजे ज्याच्या आधार कार्डच्या मागे वडिलाचं नाव असेल तर वडिलांचा क्रमांक टाकायचा आहे आणि ज्याच्या आधार कार्डाच्या मागे पतीचे नाव असेल तर त्यांनी पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आणि आता प्रश्न असा निर्माण होतो की ज्यांना वडील नाही आणि ज्यांना पती पण नाही, मग त्यांनी कोणाचा नंबर टाकायचा? तर हा प्रश्न आम्हाला सुद्धा पडलेला आहे आणि यावरती सरकारने विचार करायला पाहिजे. 2 महिने मुदत आहे, तुम्ही 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत e-KYC करू शकता. आणि ज्या लाडक्या बहिणीचे पती पण नाहीत, वडील पण नाहीत, अशांनी e-KYC करायचे थांबायचे आहे. तर अजून तरी नवीन काही पर्याय आला त्यानंतर आपला वेळ येईल आणि तेव्हा तुम्ही e-KYC करायची आहे. आणि ज्यांचे वडील आणि पती आहेत तर त्यांनी अशा प्रकारे येथे आधार नंबर टाकायचे आहे, कॅप्चा टाकायचा आहे, खाली मी क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचे आहे. आता OTP कोणाच्या नंबरवर जाईल? ज्यांनी वडिलांचा नंबर टाकला असेल, आधार नंबर त्यांच्या आधार कार्डच्या लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर जाईल.
आणि ज्यांनी पतीचा आधार नंबर टाकला असेल त्या आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर OTP जाईल. आधी तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग निवडायचा आहे आणि जात प्रवर्ग निवडताना इथे मराठीमध्ये कॅटेगरीमध्ये दिलेले आहेत, जसे की जनरली 99% लोकांना OBC, VJNT, SBC अशा प्रकारच्या कॅटेगरी माहिती आहेत. ह्या ठिकाणी त्या कॅटेगरी मराठीमध्ये दिल्या आहेत. तर मग आता कसं समजलं की तुमची कॅटेगरी कोणती आहे, यासाठी स्क्रीनवरती पाहू शकता की मी पूर्ण चार्ट दिलेला आहे. मराठी आणि इंग्रजीमध्ये कोणत्या कॅटेगरीला काय म्हटलं जातं. तर तुमची जी ही कॅटेगरी असेल तर ती इंग्रजी मराठीमध्ये चेक करून घ्या आणि ती कॅटेगरी तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. या ठिकाणी पहिला प्रश्न खूप महत्त्वाचा, कन्फ्युजन आहे. तर या ठिकाणी विचारलं जात आहे, तुमच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती सरकारी नोकरीला तर नाही ना, आणि सरकारी नोकरीला असून तो निवृत्तीवेतन घेत तर नाही ना? तर या ठिकाणी तुम्हाला होय करायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता काही जण विचारतील की आमच्याकडून KYC झाली आहे आणि आम्ही नाही केला आहे, तरी टेन्शन घेऊ नका, कारण हा प्रश्न अशाच प्रकारचा विचारला गेला आहे की प्रत्येक जण या ठिकाणी कन्फ्यूज होत आहे. तर मग ज्याच्याकडून होय झालं नाही झालं काही फरक पडत नाही. तुमची KYC बाकी असेल तर होय करा आणि ज्यांच्याकडून KYC झाली आहे नाही झाली आहे काहीही टेन्शन घेऊ नका. याचं कारण म्हणजे आता KYC का म्हणून केली जात आहे की हे व्हेरिफिकेशन होत आहे की खरंच कोणती लाडकी बहीण पात्र आहे. मग तुम्ही पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर देत आहात तर त्या ठिकाणी पॅन कार्ड लिंक आहे, आधार कार्डला लिंक आहे, राशन कार्ड लिंक आहे, सातबारा लिंक आहे, तुमच्या नावावर काही व्हेकल असेल तर ते लिंक आहे, ड्रायव्हिंग लायसन्सच्या माध्यमाने ही सर्व प्रकारची पडताळणी केली जात आहे. वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर याच कारणास्तव घेतला जात आहे. त्यामुळे या ठिकाणी पात्र आणि अपात्र कोण आहे तर या गोष्टी त्यावरून ठरवण्यात येणार आहे. त्यामुळे येथे KYC बाकी असेल तर येथे हो करा आणि KYC झाली असेल आणि नाही झालं असेल तर टेन्शन घेऊ नका. आता दुसरा प्रश्न आहे तो म्हणजे एका कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेऊ शकते असं गृहीत धरलं जात आहे. आता एकच महिला असेल तर तुमच्या कुटुंबात तुम्ही होय करायचे आहे. एक विवाहित आणि एक अविवाहित महिला असेल तरी पण होयच करायचे आहे. आणि ज्यांच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त विवाहित महिला लाभ घेत आहेत तर त्यांनी फक्त एकाच महिलेची KYC करायची आहे. जर का दोन महिलेची KYC केली तर इतर महिलाचा सुद्धा लाभ बंद होईल. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण स्पष्टपणे इथे सांगितले आहे. एक विवाहित आणि एक अविवाहित महिला इथे e-KYC करू शकते किंवा योजनेचा लाभ घेऊ शकते. आता या ठिकाणी तुमच्या पद्धतीने हो किंवा नाही करायचे. जर का तुम्ही नाही केले तर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यानंतर खाली तुम्हाला टिक करायची आहे. जर का तुम्ही चुकीची माहिती भरली तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल, अशा प्रकारची ही टीक आहे. त्यानंतर खाली सबमिट करायचे आहे आणि तुमची लाडकी बहीण योजनेची KYC successful होऊन जाणार आहे. आता KYC करत असताना खूप सारे प्रॉब्लेम येत आहे, खूप साऱ्या अडचणी येत आहेत. तर यावर मग उपाय काय आहे? सध्या सर्व व्हायरल होत आहे आणि त्यावर OTP सुद्धा येत आहेत. सारे प्रॉब्लेम तर येत आहेत आणि याचे कारण म्हणजे 2 कोटीपेक्षा जास्त लाडक्या बहिणी या लाडक्या बहिणीचा लाभ घेत आहेत. त्या एकाच वेळी KYC करण्याचा प्रयत्न करत आहेत. या कारणास्तव हा सगळा प्रॉब्लेम निर्माण होत आहे आणि या प्रकारची एरर येत आहे. 2 महिने मुदत आहे, तुम्ही काही घाई गडबड करू नका. तुम्हाला आत्ताच KYC करायचे असेल तर तुम्ही रात्री 2 वाजता KYC करा, तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, मी स्वतः ट्राय केलेले आहे. आणि जरी होत नसेल तर 10 ते 15 दिवस तुम्ही थांबा, वेबसाईट सुरळीतपणे चालेल आणि तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही आणि KYC करताना तुमच्याकडून कोणतीही चूक होणार नाही. तर व्हिडिओमध्ये सर्व प्रकारची माहिती दिलेली आहे. व्यवस्थित का जर तुम्ही व्हिडिओ ऐकलात तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. लाडक्या बहिणीची KYC करताना हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मराठी अपडेटला फॉलो आणि सबस्क्राईब करा. मी नितेश सोनवणे पुन्हा भेटू अशाच एका नवीन महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.
मराठी अपडेट पाहताय? मग सबस्क्राईब करा.